नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सगळ्यांचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हे माझं नवीन चॅनल आहे, म्हणजे माझं एक जुनंसुद्धा चॅनल होतं आणि ते चॅनल मला का बंद करावं लागलं, तर त्या चॅनलवरती व्ह्यूज येत होते का, ते चॅनल मॉनिटाईज होतं का, अशा बऱ्याच साऱ्या कमेंट्स येत होत्या माझ्याकडे. आणि जे जुनं चॅनल होतं तर ते बंद केल्यानंतरसुद्धा मला खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या की ते चॅनलवरती तू व्हिडिओ का नाही बनवत किंवा ते चॅनल तू का बरं बंद केलं आहे. आणि जे काही माझ्या आजूबाजूचे जे लोकं असतील ते व्हिडिओ बघत होते तर ते सुद्धा मला पर्सनली खूप सारे म्हणजे बोलत होते की जुन्या चॅनलवरती चांगली ग्रो झाली होती तुझी, म्हणजे चांगली ग्रोथ झाली होती त्या चॅनलची, तर तू का ते चॅनल बंद केलं आहे. तर तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सचं निरसन करण्यासाठी मी एक हा व्हिडिओ बनवला आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती पण पाहिजे की जुन्या चॅनलवरती मी काही चुका केल्या त्या तुम्ही पण करू नका. तर बघा, जुनं चॅनलवरती व्हिडिओ बनवताना मला नेहमी एक काळजी घ्यावी लागायची की माझ्या आजूबाजूची म्हणजे व्हिडिओ बनवताना माझ्या आजूबाजूला कोणी नाही आहे ना, किंवा कोणी मला बघत तर नाही आहे ना व्हिडिओ बनवताना, किंवा म्हणजे असं एवढं म्हणजे सूट नव्हती तेव्हा व्हिडिओ बनवताना, किंवा म्हणजे असं वाटायचं की नाही म्हणजे लोक काय बोलतील ह्या गोष्टीचा खूप जास्त म्हणजे फरक पडायचा. आणि मग जुने चॅनलवरती पर्सनली व्हिडिओ बनवताना खूप म्हणजे कष्टांना सामोरं जावं लागायचं. खूप असं म्हणजे व्हिडिओ बनवताना खूप सारं टेन्शन यायचं. आणि म्हणजे स्वतःची व्हिडिओ बनवण्याऐवजी मग मी काय करायची, मला जो कोणता व्हिडिओ म्हणजे मिळेल असा की मी यूट्यूबवरती तो अपलोड करू शकते, तर मी काय करायची, तो व्हिडिओ अपलोड करायची. आणि तीच माझी सगळ्यात मोठी चुकी झाली. म्हणजे बघा, मला खूप सारे कॉपीराईट क्लेम यायची बरं का मग, आणि कॉपीराईट स्ट्राईक एकदा पण नव्हती आली, पण मग असं क्लेम येता येता मी मग तो व्हिडिओ डिलीट करायची, मग परत तेच चालू. कारण की व्हिडिओ बनवणं आमच्या घरामध्ये किंवा आमच्या माझ्या माहेरच्या लोकांनासुद्धा व्हिडिओ बनवणं म्हणजे आवडत नाही आहे म्हणजे. आणि बघा आता ती सगळी लोकं सुशिक्षित आहेत आणि इथली पण सगळ्यांना माहिती आहे की व्हिडिओ बनवणं किंवा जे काही म्हणजे मी करते ते चुकीचं नाही हेच त्यांना कळतंय, पण स्वतःची आवड दुसऱ्यावरती लादणं हे कितपत योग्य आहे तुम्ही मला सांगा. तर त्याच्यामुळं मग मी हे नवीन चॅनल चालू केलं. ते जुन्या चॅनलवरती मग मी असं करून करून म्हणजे दुसऱ्याचे व्हिडिओ किंवा व्हिडिओ बनवताना असं म्हणजे वाटायचं की नको व्हिडिओ बनवायला, किंवा हे यांनी म्हणजे एखाद्याने बघितलं तर मग आपल्या घरी सांगतील किंवा आपल्या आजूबाजूच्यांनी बघितलं तर मग आपल्या घरी उगाच इश्यू होईल, ह्या गोष्टीने मी व्हिडिओ बनवायची नाही. तर ते चॅनलवरती मग खूप सारा गॅप पडला, खूप सारा निगेटिव्ह इम्पॅक्ट पडला आणि ते चॅनल मग मला व्ह्यूज नंतर नंतर म्हणजे पहिले सुरुवातीला ना खूप सारे व्ह्यूज यायचे आणि नंतर नंतर मग हे असं सगळं घडत गेलं आणि मग व्ह्यूज यायचे कमी झाले आणि मग निगेटिव्ह इम्पॅक्ट पडला की मग व्हिडिओचं जो रीच असतो तो डाऊन होतो आणि मग व्हिडिओ बनवण्यात काही अर्थच नाही राहत आणि मग ते चॅनल मला बंद करावं लागलं. आणि मग मी आत्ता नवीन चॅनल चालू केलं, जे की मी आता कोणाचाच विचार नाही करत. मी आत्ता इथं बाहेर अंगणामध्ये बसून व्हिडिओ बनवते. आता मी खरं सांगते तुम्हाला, मी ना आत्ता कोणाचाच विचार नाही करत. मी मला जे वाटतं, म्हणजे मला माहिती ना मी सगळं चांगलं करते, तर मग मी चांगलंच करते. <laughs> तर असो, मी आत्ता कोणाचाच विचार न करता व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. तर माझ्या ह्या सगळ्या चुकामुळेच मला ते जुनं चॅनल बंद करावं लागलं आणि नवीन चॅनल चालू करावं लागलं. तर बाकी काही प्रॉब्लेम नव्हता. मी जुन्या चॅनलवरती पण मस्त असे जे काही म्हणजे कोणी नाही आहे ना, तर ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन मी मस्त असे व्हिडिओ बनवत होते आणि त्याला व्ह्यूजसुद्धा येत होते. पण तरी आपलं म्हणजे कसं थोडासा फरक पडतोच. पण आत्ता ह्या चॅनलवरती मग मी नव्याने श्री गणेशा केला आणि तुम्हाला सगळ्यांना मग हे त्याच्याबद्दल माहिती दिली. आणि जुन्या चॅनलवरती जे प्रेम तुम्ही देत होतात, तर ते प्रेम तुम्ही असंच ह्या चॅनलवरती सुद्धा द्यावं हीच अपेक्षा आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.